Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आपण मेहंदी कशी भिजवायची ते पाहूया. या ताईंनी एक कांदा, मूठभर कढीपत्ता आणि एक कोरफडीचं पान हे सगळं एकत्र करून वाटून घेतलेलं आहे. आणि ही निशाची ला दोन पुड्या लाल मेहंदी घेतलेली आहे. ही बघा, ही दोन पुड्या लाल मेहंदी आहे. आता या कशा कालवतात ते बघूया. ते मिक्सरच्या भांड्यातलं सगळं मिश्रण त्यांनी त्या मेहंदीमध्ये ओतलंय. त्या एकसारखं कालवत आहेत. पाणी टाका ना थोडं. मिक्सरचं भांडं त्यांनी धुवून घेऊन त्यामध्ये ते आता पाणी टाकत आहेत. त्या एकसारखं हलवत आहे. दात घासाच्या ब्रशने त्या हलवत आहेत मेहंदी आणि त्यांनीच ते लावणार आहेत. ती कशी लावायची ते आपण बघूया नंतर. त्यांनी सगळं एकसारखं मिश्रण करून घेतलेलं आहे. गाठी सगळ्या त्यातल्या मोडलेल्या आहेत.
घातलाय, आता हा दुसरा त्या घालता येईल.
एक एक बट घेऊन त्या मेहंदी लावतायत. सगळ्या बाबतीत त्या स्वावलंबी आहेत.
अशी एक एक बट घेतली ना की व्यवस्थित मेहंदी लागते. अशा प्रकारे त्यांनी मेहंदी लावलेली, त्यांचे केस खूप गळत होते, त्यामुळे ह्यांनी पूर्ण अशी मेहंदी लावलेली बघा स्वतःच्या हाताने. यामुळे केस गळत नाहीत, वाढतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.